साईमाई सकाळ सगळ्यांना ओम साईराम. आपला पदयात्रेचा दिवस सातवा. आज आपण शिर्डीमध्ये प्रवेश करणार आहेत आजच्या दिवसात. आपला आजचा रात्रीचा हॉल्ट आहे भाई ठाकूर हॉल. आज थंडी भरपूर आहे, आंघोळ झाली, चहा नाश्ता झालाय. आता पालखी कधी निघते बघू. पालखीसोबत पालखीसोबत जाण्याचा प्रयत्न करू. आज थोडा पालखी घ्यायचं पण नॉनस्टॉप नाही, पण घेऊ थोडी तरी पालखी आज. आजचा दुपारचा हॉल्ट खूप लांब आहे, खूप म्हणजे खूप. आपल्या पूर्ण पदयात्रेमध्ये सर्वात लांब हॉल्ट हाच आहे. त्यामुळे किती वेळ लागतो बघू दुपारच्या आणि नाश्त्याच्या हॉल्टला पण किती वेळ लागतो ते भेटत राहू. तोपर्यंत ओम साईराम सगळ्यांना. पालखी आता निघाली आहे, पालखी गेली पुढे. आम्ही बॅगा टाकत होतो, बॅगा टाकल्या, आता निघालोय. बघू नाश्त्याच्या हॉलला कधीपर्यंत पोहोचतोय आणि किती ऊन लागतंय आज, कारण की आजचा हॉल खूप लांब आहे दुपारचा. भेटू लवकरच. टोल प्लाझावर आता आपण पोहोचलोय. तर इथून आपला नाश्त्याचा हॉल्ट मिनिमम एक किलो एक ते दीड किलोमीटर होती, एक ते दीड किलोमीटर होती. तर बघू किती वेळ लागतोय. आता डायरेक्ट भेटू नाश्त्याच्या हॉल्टवरती. जाम पाय दुखतायत भाई, शेवटचा दिवस पण खूप पाय दुखतायत. भेटू लवकरच, तोपर्यंत ओम साईराम. सातव्या दिवसाच्या नाश्त्याच्या हॉल्टवरती पोहोचलोय आता. आजचा नाश्ता दाखवतो, त्या अगोदर पालखी दाखवतो तुम्हाला. सातव्या दिवसाची सजवलेली पालखी, ही पालखी. आता जरा नाश्ता करू आणि पालखीसोबत निघू, कारण की आजचा दुपारचा ना हॉल्ट खूप लांब आहे, खूप म्हणजे खूप. आजच्या दिवशीचा नाश्ता, सातव्या दिवसाचा शेवटच्या दिवसाचा नाश्ता या वर्षातला. आता डायरेक्ट हे असा नाश्ता डायरेक्ट आता पुढच्या वर्षी पालखीला भेटू.
अरे हो, पण युट्यूबला टाकून असला कोण बघतले हो?
आता नाश्ता करतो आणि
सायराम माऊली.
साईराम नाश्ता करतो आणि पालखीसोबत निघतो.
काय राम का कसं आहे नाश्ता बिष्टा विचार ना.
कसा आहे नाश्ता? नाश्ता केलात ना तुम्ही?
मस्त मस्त. अति म्हणजे उत्कृष्ट.
उत्कृष्ट आहे ना?
हा, आणि आम्ही पोटभर खाल्लं.
आता आम्ही नाश्ता करतो थोडा पोटभर, पण चारच पाव बोलले त्याचं काय.
चार पाव. हा, चार पाव.
नाश्त्याचा हॉल्ट आता सोडलाय. आता आता दुपारचा हॉल्ट विचार करूनच लांब वाटतोय तो, भरपूर लांब वाटतोय. बारा साडेबारा बारा ते तेरा किलोमीटर येते. बघू आता किती वाजता पोहोचतोय. पालखी तर पुढेच चालले, बघू पालखीसोबत राहायचा प्रयत्न करू. भेटू मध्ये मध्ये. ओम साईराम. शिर्डी फक्त वीस किलोमीटर आहे. आता आपण आलोय शिर्डी आणि सिन्नर रोडवरती चक्रधर ज्ञान मंदिर, श्री चक्रधर ज्ञान मंदिरामध्ये. मंदिर दाखवतो तुम्हाला आतमधली मूर्ती. ही आतमधली मूर्ती आहे.
तू नको आठवू.
मस्त एकदम मस्त मूर्ती आहे. तर इकडनं आपला दुपारचा हॉल्ट सहा ते सात किलोमीटर आहे. आता हॉल्टवरती जाऊन भेटू. हॉल्ट पासून फक्त एक किलोमीटर मागे थांबलोय ना, फक्त थांबलेलो, पण आता ही भेळ मागवली. बघू शकता आजची माऊली, सगळे माऊली. भेळ खातो आणि हॉल्टवरती पोचल्यावरती कंटिन्यू करतो. भेटू नंतर. आजच्या सातव्या दिवसाच्या जेवणाच्या हॉल्टला पोहोचलोय. आता आरती झाली, भजन झालं, आता जेवणाची तयारी चालू आहे. थोडं जेवू आणि मग आराम करू. निघू. रात्रीचा हॉल्ट अकरा किलोमीटर आहे आपल्या इकडनं, बाई ठाकूर हॉल. भेटू मध्ये मध्ये, थोडं जेवतो आता. हे आजच्या दिवशीचं आपलं जेवण आहे, महाप्रसाद सातव्या दिवसात.
लास्ट नाही, अजून संध्याकाळी आहे. संध्याकाळी आहे ना माऊली जेवण.
हो माऊली,
यांना घ्या जरा युट्यूब मध्ये घ्या जरा.
सातव्या दिवसाचं जेवण. थोडं जेवू आणि नंतर मग आराम करू आणि निघाल्यावरती भेटू. तोपर्यंत ओम साईराम सगळ्यांना. जेवून झालंय आता आपलं. आता थोडा अध्याय वाचूया. विपुल माऊली अध्याय वाचतायत, नंतर आपण थोडं वाचूया. भेटू अध्याय वाचून झाल्यावर. जरा सातव्या दिवसाचा दुपारचा हॉल्ट. आता पालखी निघेल. अं, शेवटच्या दिवशीच्या शेवटच्या हॉल्टला पोचायसाठी. तोपर्यंत आम्ही ऊस खातोय, ऊस. विपुल माऊली संपला का ऊस?
आता चालू झालाय.
आता चालू झालाय. संपला का ऊस?
आहे ना ऊस. ऊस आज मजबूत खाणार आहे आणि संध्याकाळी दात पोट फोडून घेणार आहे.
<laughs> ऊस खातो, पालखीसोबत निघतोय पण हळूहळू जाणार आहे, कारण की पाय दुखतायत, खूप दुखतायत, सगळ्यांचे दुखताय, माझे एकट्याचे नाही. आता बघू किती वाजता बसतोय शेवटच्या हॉल्टला. तोपर्यंत स्टे ट्यून गाईज. ओम साईराम. हे माऊली बघा, माऊली उठा, हो वीर माऊली उठा.
साईराम.
किती वाजता आलात?
चार.
हे काय आलो आम्ही साडे अकरा वाजता.
साडे अकरा, साडेतीन वाजता आलात. लहान काहीतरी पालखी आली साडे अकरा वाजता आणि तुम्ही आले साडेचार साडेतीन वाजता.
रोज येतो लवकर, आज म्हटलं मागून येऊ.
गाडी आज पंक्चर झाली म्हणून.
जाऊ द्या माऊली, रोज बघतो आम्ही.
शेवटचा दिवस शेवटचा दिवस.
काय शेवटचा दिवस एन्जॉय करतोय.
हा, भंडारा करायला जायचं भंडारा.
सगळे सगळ्याचा अनुभव घ्यायचा, मागचा पुढचा माग पाठचा सगळा
नाही नाही भंडारा नाही,
मग थांबू का भंडाऱ्याला
अनुभव घेऊन यायचा.
आता निशाणीचा अनुभव घेऊन आलो.
जाऊया कुठेतरी? निशाणी चालवते मागची.
पहिलं वर्ष आहे तर सगळा अनुभव घ्यायचा.
बरं आहे बरं आहे, घ्या घ्या अनुभव घ्या.
निशाणी पण थांबून ठेवलेली.
माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
साईराम.
साईराम. चलो उठा आता, चला पालखी निघाली.
थोड्या वेळाने.
पालखी आता निघाली बाई ठाकूर हॉलला जायला. सातव्या दिवसाचा शेवटचा आणि रात्रीचा हॉल्ट. भेटू आता मध्ये मध्ये पालखीसोबत चालायचा प्रयत्न करू, बघू किती वेळ पालखीसोबत चालतोय आपण. भेटू तोपर्यंत ओम साईराम.
ओम साई सेवा मंडळ हाटवारीचा करती साकार.
शिर्डीसाठी जिथून राईट मारतात त्या राईट टर्नला पोहोचलोय. सावावीर फाटा असं समथिंग काहीतरी आहे. आता इकडनं बाई ठाकूर हॉल तीन किलोमीटर आहे. आता बघू मध्ये कुठे थांबतोय का की नॉनस्टॉप जातोय. भेटू हॉल्टवर गेल्यावरती, तोपर्यंत ओम साईराम. बाई ठाकूर हॉलला पोहोचतो आपण. आता तुम्हाला एक प्रतिमा दाखवतो. शिर्डी शिर्डी आलोय आपण, शिर्डी पोहोचलोय. चला आता भेटू भाई ठाकूर हॉलला गेल्यावर. तोपर्यंत साईराम माऊली. पालखी निवासला पोहोचलोय आपण आता. आता जरा वरती जाऊ, आरती असेल तर आरती घेऊ, आरती झाली असेल मे बी. जरा फ्रेश होऊ, परत खाली येऊ, जरा शिर्डी फिरू, शिर्डी नाही खालचा परिसर फिरू आणि नंतर पुढे जेवू. जरा भेटू जेवताना.
फ्रेश तर झालोय आता आपण. आता आपण चाललोय जरा महाप्रसादाचा लाभ घ्यायला. आजच्या वर्षातला पदयात्रेतला शेवटचा महाप्रसाद आहे. आता असा महाप्रसाद असा महाप्रसाद आपल्याला डायरेक्ट दोन हजार सत्तावीस ला भेटणार आहे.
आणि आज चायनीज आहे, चायनीज.
त्यामुळे हा महाप्रसाद सोडून चालणार नाही.
आणि त्यात आणि चायनीज आहे मस्त.
त्यात चायनीज आहे, त्यात आपल्याला आहे चायनीज. चला आता जरा जेवू आणि नंतर अं, वे- वरती गेल्यावरती कंटिन्यू करतो.
तुम्हीच घेऊन या मला,
तोपर्यंत सायराम.
इकडे बसतो.
हे आजचा आपला महाप्रसाद
बोलतो मला भावाजीने दिली बोलतो टोपी.
व्हेज शेजवान राईस,
कोणी?
भावाजीने दिली बोलतो टोपी.
मंचुरियन आणि सूप आणि आपली आजची माऊली जेवायला सगळे.
अरे मला माहिती, मी ओळखला ओळखला ना.
आज शिर्डीत पोहोचलोय आपण, भक्त निवास मध्ये आहोत.
तो वापर नंतर दे म्हणतो मला.
आता सगळे जेवतायत, सगळ्यांची फॅमिली झाले.
लय थंडी रे.
आता उद्या शिर्डीचं दर्शन साईबाबांचं. तर आता जरा जेवतो आणि नंतर मग कनेक्ट करतो तुमच्या सोबत.
निघाले सोनी वगैरे.
तर आपण पोहोचलो, जरा जेवलो आणि झोपलो. आज आपला दर्शनाचा दिवस आहे. दर्शनाला किती वेळ लागतो बघू. पालखी निघेल नऊ नऊ वाजता निघेल. जरा नाश्ता करतोय, नाश्ता नाश्ता करू आणि जरा तयारी करू. नंतर मग दर्शनाचं दर्शनाला जाऊ. बघू किती वेळ लागतो.
सेवेसाठी दिली आहे बाबांच्या पादुका तुम्हाला जेवढं पाणी राहील ते परत रिटर्न.
चला भेटूया. पालखीचे सात दिवस कुठे संपले काय समजलंच नाही.
दहा बस झाले, दहा बस झाले.
आजचा दिवस आठवा, सातव्या दिवसाचा ब्लॉग संपवला नाही मी, कारण की आजचं दर्शन पण त्या दाखवायचं होतं, त्यामुळे मी सातव्या दिवसाचा ब्लॉग संपवला नाही.
हा म्हणजे माझे दहा. हा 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 बाकीचे बघतो मी. हे बा
आता पालखी निघेल, पालखी दहा वाजेपर्यंत निघेल.
काय माहिती
पालखी निघाली की मग दर्शन कधी होते बघू.
किती पाठवायचे.
आता जरा चहा पिऊ, कारण की थोडी थंडी लागते.
पालखी निघाली की भेटू, तोपर्यंत ओम साईराम. हे आजोबा सात दिवस आपल्यासोबत चालतात आणि त्यांचं वय सेवन्टी फोर आहे, सेवन्टी फोर नॉनस्टॉप कुठेच नाही थांबत ते. एकदा चालू केलं की डायरेक्ट हॉल्टवरती थांबतात. हे आमच्यासाठी मोटिवेशन आहे. आता आपल्या पालखीतल्या सगळ्यात छोट्या माऊलींचा आपण इंटरव्ह्यू घेऊ. माऊली, ओम साईराम. किती वर्ष येतात तुम्ही पालखीला?
हे माझं तिसरं वर्ष आहे.
तीन वर्ष सलग चालत. बघा, तीन वर्ष सलग चालत आणि आपल्याला दोन वर्ष आले आणि आपले पाय दुखायला चालू करतात. एक किती किती वेळा थांबला असेल तरी पण एका दिवसात किती वेळा थांबता? पालखीसोबत नॉनस्टॉप असता ना?
हा.
पालखीसोबत नॉनस्टॉप असतो आणि आम्ही तीन चार ठिकाणी भंडारे करत येतो. हे आमचे विपुल माऊली पण किती ठिकाणी भंडारे करतो आपण?
दोन तीन ठिकाणी भंडारे आमचे फिक्स आहे.
आणि हे माऊली नॉनस्टॉप येतात. मोरया. आता पालखी निघेल, भेटू थोडा वेळात डायरेक्ट शिर्डीमध्ये.
जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम.
पालखी निघाली आता, पालखी निघाली आता अं, दर्शनाला. आता पालखी सोबत जाऊ, बघू कधी दर्शन होतंय. भेटू मध्ये मध्ये. आता किती वाजता आपण मंदिरात पोहोचतोय? पोहोचलो की सांगतो तुम्हाला किती वेळ लागतो, कारण की आतमध्ये तर आपल्याला फोन घेऊन जायला अलाउड नाही. तर भेटू आता शिर्डीत डायरेक्ट.
अक्षय.
फायनली शिर्डीत पोहोचलोय. आता खंडोबाच्या मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ आणि नंतर बाबांच्या दर्शनाला जाऊ. तोपर्यंत स्टे ट्यून गाईज. ओम साईराम. जय आलो. आता खंडोबाच्या मंदिरात आपण आता आलोय. आता दर्शन घेऊ आणि बाबांच्या दर्शनाला जाऊ. दर्शन घेऊया आणि बाबांच्या दर्शनाला जाऊया. चलो दर्शन घेऊया. इथे खंडोबाच्या मंदिरात आपली पालखी आलेली आहे. आता थोड्या वेळात आरती चालू होईल इथे. त्यानंतर मग बाबांचं दर्शन भेटू. बाबांचं दर्शन झाल्यानंतर, कारण की आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. पालखी आता खंडोबा मंदिरात गेलेली आहे. आता पालखीचं दर्शन केल्यानंतर बाकी सगळे पदयात्री दर्शन करतील आणि मग बाबांच्या दर्शनासाठी निघतील.
खंडोबाच्या मंदिरात पाय पडून झालंय. आता बाबांचं दर्शन घेऊ. आतमध्ये फोन अलाउड नाहीत, त्यामुळे फोन आपल्याला लॉकरमध्ये ठेवून जावं लागेल. आता आल्यावरती आल्यावरती काय हे काय किलो मध्ये किती येतील ते विचार आणि तसे
मीडियम साईज मध्ये येतील एक सात आठ सात सात आठ धरून जा.
दोन किलो घ्यायला सांग.
हॅलो,
आता आतमध्ये जाऊ आणि
कॅश आहे तुमच्याकडे? माझी आहे, त्याच्या व्यतिरिक्त आहे का?
मध्ये जाऊ, आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ. बाहेर आल्यावरती कंटिन्यू करतो. फायनली बाबांचं दर्शन झालंय. आता चाललोय द्वारकामाई. बाबांचं दर्शन दोन अडीच तासाने बाबांचं दर्शन झालंय. आता द्वारकामाईत गेल्यावर भेटू. आता आलोय बाई ठाकूर हॉलवरती. घरी जाण्याचा बंदोबस्त केलाय बाबूदादाने. अशी होती आपली सात दिवसांची वारी, साई वारी. तर भेटू आता, तोपर्यंत ओम साईराम सगळ्यांना.